नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो खास करून त्या लोकांसाठी आहे जे अ, दूध उत्पादन घेतात किंवा मग ज्यांना देशी गोवंशाबद्दल अधिक प्रेम आहे. तर आज आपण आलेलो आहोत शिवराज डेयरी फार्म, देवगड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी.
टाक तिथं टाक, दे टाकून जागेवर.
आणि या फार्मचे जे मालक आहेत त्यांचं नाव आहे ऋषी मस्के पाटील. तर पाटील साहेबाबद्दल सांगायचं म्हटलं तर यांनी आत्तापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात दोन हजारच्या वर गायी अ, शेतकऱ्यांच्या अ, घरापर्यंत पोहोच दिलेल्या आहेत. तर अ, हे स्वतः पंजाब, हरियाणा, राजस्थान अशा ठिकाणी जाऊन अ, देशी गोवंशाच्या गायी खरेदी करतात, त्या गायी तपासून घेतात आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या गायी ते उपलब्ध करून देतात. तर अ, त्या गायी अतिशय वाजवी किमतीमध्ये त्या गायी महाराष्ट्रामध्ये आपल्याला उपलब्ध करून देतात. ज्या किमतीत त्या गायी आपल्याला तिथे भेटतील त्याच किमतीत या त्या गायी आपल्याला ते महाराष्ट्रामध्ये उपलब्ध करून देतात. तर अ, याच्यामध्ये प्रामुख्याने sahival, राठी, थरपरकार, रेडशिंधी, kankrej, गिर आणि आता अ, साहेबांकडे पुंगनुरू जातीची ही छोटी गाय आहे. तर अशा प्रकारच्या गायी साहेबाकडे आता अवेलेबल आहेत आपल्या शिवराज डेयरी फार्मवर. तर अ, या ठिकाणी खरेदी करण्याच्या दोन पद्धती आहे. एकतर तुम्ही ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने गाई खरेदी करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला अ, व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून गाय पसंत करायची असते आणि त्या गाईचं पेमेंट वगैरे करून आपण गाय ती घरपोच बोलवू शकता. त्याच्यानंतर आपण प्रत्यक्ष त्या फार्मला भेट देऊन, म्हणजे आपला जो शिवराज डेयरी फार्म आहे, देवगड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी प्रत्यक्ष फार्मला भेट देऊन गायी पाहू शकता. गायी तुम्ही अ, तिथं थांबून एक दिवस गायी चेक करू शकता. अ, त्याच्यानंतर मग ते गायी तुम्ही खरेदी करू शकता आणि त्या गायी तुम्हाला महाराष्ट्रावर कुठेही म पोहोच दिल्या जातील. तर अशा सुंदर गायी आणि विशेष म्हणजे ह्या ज्या गायी आहेत ह्या अ, जवळजवळ गायी दहा लिटरच्या वर दूध देणाऱ्या गायी असतात. sahival जात झाली किंवा राठी, थारपारकर झाली, kankrej, गिर ह्या गायी चांगल्या दूध देणाऱ्या गायी असतात. आणि सर्व गायी ह्या देशी गो अ, म्हणजे आपल्या गावरान गोवंश आहे, देशी गोवंश आहे. भारतातल्या विविध प्रांतातल्या ह्या गायी आहेत. तर अशा सुंदर देशी गोवंशाच्या गायी आहेत. तर अ, ह्या गायी जर आपल्याला खरेदी करायच्या असेल तर अ, पाटील साहेबाचा मोबाईल नंबर आपण इथं दिलेला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर संपर्क करा. त्यांनी आतापर्यंत आपल्या भागात विदर् विदर्भात म्हणजे अमरावती, कारंजा, वाशिम, मालेगाव, महागाव या ठिकाणी गायी पोहोच दिलेल्या आहेत.
टाक तिथं टाक, दे टाकून जागेवर.
आणि कोणी शेतकरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर गायी खरेदी करणार असेल तर अ, त्यांना आपण या नंबरवर कॉल करू शकता आणि त्यांच्याकडून आपण गायी ऑनलाईन किंवा प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन गायी खरेदी करू शकता. गायी तुम्हाला खात्रीशीर भेटतील. सर्व व्यवहार अ, म्हणजे पूर्ण खात्रीचा व्यवहार या ठिकाणी होईल, कुठली फसवणूक होणार नाही. गायीची तुम्हाला अंगाची सडाची बोली दिली जाते आणि त्याच्यानंतर जे तारीख तुम्हाला गायीची दिली जाते ती तारीख अ, एक अ, पाच दहा दिवस मागं पुढं होऊ शकते.
जी गाय जन्ण्याची तारीख दिलेली असते ती पाच दहा दिवस मागं पुढं होऊ शकते. तर अ, अशा प्रकारच्या ह्या गायी आणि पाटील साहेबाचा जो उद्देश आहे हर घर देशी गोवंश, आता बऱ्यापैकी संपूर्ण महाराष्ट्रभर हा अ, उपक्रम त्याचा पसरलेला आहे आणि महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून गायी लोक इथून खरेदी करत आहेत. तर आपल्याला जर गायी अ, गावरान गायी घ्यायच्या असतील, खरेदी करायच्या असतील तर अ, पाटील साहेबाच्या नंबरवर आपण कॉल करू शकता आणि अशा प्रकारच्या देशी गोवंशाच्या गायी आपण आपल्या घरी अ, खरेदी करू शकता. अतिशय सुंदर आणि सर्व दुधाच्या गायी असतात. शांत स्वभाव असतो, खास करून या sahival जातीच्या गाईचा खूप शांत स्वभाव असतो. तर अ, ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हाला ॲड्रेस सांगतो. देवगड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, शिवराज डेयरी फार्म असं या फार्मचं नाव आहे. फार्मचे जे मालक आहेत ऋषी मस्के पाटील, तर साहेबाचा नंबरसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. तर ठीक आहे.